सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
आता एक मोठी बातमी आहे की जीव वाचवण्यासाठी धावत्या रेल्वेमधनं अनेकांनी उड्या मारल्या. जळगावमध्ये अकरा जणांचा रेल्वे अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय. जळगाववरनं मुंबईकडे येत असलेल्या पुष्पक एक्सप्रेसमध्ये आग लागल्याची अफवा पसरल्यानंतर प्रवाशांनी जीव वाचवण्यासाठी गाडीमधनं उड्या मारल्या. मात्र दुर्दैवानं विरुद्ध दिशेनं येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसनं या प्रवाशांना चिरडलंय. या घटनेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय जाधव यांनी. या घटनेमध्ये आतापर्यंत अकरा जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर चार जणांना गंभीर अवस्थेमध्ये खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. यामध्ये सात जण किरकोळ जखमी झालेत. ही घटना गैरसमजामुळे घडली आहे. आग लागल्याची अफवा ऐकून प्रवाशांनी ट्रेनमधनं उड्या मारल्या आणि यावेळी दुसऱ्या बाजूने येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसनं त्यांना चिरडलंय. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच तातडीनं मदत कार्य सुरू करण्यात आलं. जखमींना पाचोऱ्यामधील शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, तर गंभीर जखमींवरती खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. दरम्यान जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केंद्र सरकारला लवकरात लवकर मदत पुरवण्याची विनंती केली. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता देखील व्यक्त केली जाते. घटनास्थळी शोध आणि मदत कार्य देखील जोमात सुरू आहे. नागरिकांनी अफवांवरती विश्वास ठेवू नये, शांत राहावं असं आवाहन प्रशासनानं केलंय. पुष्पक एक्सप्रेसमधनं उड्या मारल्यानंतर जखमी असणाऱ्या नागरिकांना कर्नाटक एक्सप्रेसमधनं जळगाव रेल्वे स्थानकावरती आणण्यात येत आहे. जखमी प्रवाशांना घेऊन जाण्यासाठी जळगाव रेल्वे स्थानकाच्या बाहेर रुग्णवाहिकांचा ताफा तैनात करण्यात आला. या ठिकाणी डॉक्टर देखील तैनात करण्यात आले आहेत. या ठिकाणी जिल्हा प्रशासनाचे अधिकारी आणि पोलीस कर्मचारी हे सुद्धा मदतीसाठी दाखल झाले आहेत.
लखनऊ से छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस की तरफ आने वाली पुष्पक एक्सप्रेस, इस गाड़ी का अलार्म चेन पुलिंग की घटना माहेजी और परधाड़े इन दो स्थानकों के दरमियान हुई थी. अलार्म चेन पुलिंग होने के बाद में ये गाड़ी रुकी थी. इस गाड़ी के रुकने के बाद इसमें से एक कोच में के कुछ यात्री जो है वो नीचे उतर गए थे. उसी वक्त पे दूसरी डायरेक्शन में जाने वाली कर्नाटक एक्सप्रेस, जो कि बेंगलोर से दिल्ली की तरफ जाती है, ये गाड़ी उस ट्रैक से पास हो रही थी. उस वक्त पे कुछ यात्रियों को, सात से आठ यात्रियों को इस गाड़ी की वजह से चोट आने की घटना सामने आई है. उनके लिए स्थानिक प्रशासन के साथ बात करके एम्बुलेंसेस वहाँ पे जो जगह है वहाँ पे पहुँचाई जा रही है. उसी के साथ में भुसावल मंडल से जो एक्सीडेंट रिलीफ ट्रेन है वो भी निकल चुकी है और हमें जल्द से जल्द साइट पे पहुंच के साइट पे जिन यात्रियों को चोट आई हुई है उन यात्रियों को मदद करने का प्रयास रेलवे द्वारा किया जा रहा है।
जलगांव जिले में पाचोरा शहर के पास जो पुष्पक एक्सप्रेस के जो पैसेंजर्स का एक दुर्घा दुर्भाग्यपूर्ण आज हादसा हुआ है, जो कि कर्नाटका एक्सप्रेस से कुछ लोग कुचले गए, उसमें अभी तक जो जानकारी मिली है उसमें ग्यारह लोगों की मृत्यु हो चुकी है और पांच लोग घायल हैं। वहाँ पे जिलाधिकारी, जिला पुलिस अधीक्षक और अन्य सभी जो वरिष्ठ अधिकारी हैं वो पहुँचे हैं। महाराष्ट्र सरकार की जो वन ज़ीरो एट एम्बुलेंसेस है उसकी आठ एम्बुलेंसेस वहाँ पे पहुँचाई गई है। रेलवे की भी जो रेस्क्यू वैन्स होती है और मोबाइल एम्बुलेंस होती है वो भी, उनकी भी पूरी वरिष्ठ अधिकारियों की सेट टीम वहाँ पे पहुँची है और प्रशासन की तरफ से पूरी सहायता जो भी इंजर्ड है और डेड के जो भी रिलेटिव्स है वहाँ पे उनको की जा रही है.
सर, प्रशासन की तरफ से कोई हेल्पलाइन नंबर चालू किया गया है क्या लोगों के लिए?
जल जलगांव जिले के जो जिलाधिकारी कार्यालय का हेल्पलाइन उनका ही फोन आ रहा है अभी, वहाँ पे वो कांटेक्ट कर सकते हैं और रेलवे के जो है उनको भी वो कांटेक्ट कर सकते हैं.
ओके सर, प्रशासन की तरफ से कुछ मुआवजे की ऐलान की करने वाले क्या प्रशासन की तरफ से?
अभी तो फिलहाल जो सभी प्रशासन है वो पूरी तरह से सहायता करने में जुटा है. उसके बाकी के जो प्रोसीजरल इश्यूज है वो बाद में करेंगे.
आपके रेलवे के रेलवे प्रशासन से कुछ आपकी बात?
डिस्ट्रिक्ट कलेक्टर और डी आर एम वो एक दूसरे के संपर्क में हैं.
Okay sir, thank you.
अ, आज अ, <clears throat> सुमारे चार वाजून पंचेचाळीस मिनिटाला एक पुष्पक एक्सप्रेस नावाची एक ट्रेन लखनौ टू मुंबई जात होती. त्या मुंबई अ, ट्रेन ज्यावेळी ज अ, जळगाव जिल्ह्याच्या पाचोरामध्ये प्रवास करत होती, तिथे एक अफवा पसरला की कुठेतरी आग लागलेली आहे आणि ट्रेन थांबवण्यात आली. काय चेन पुलिंग करून या कुठल्या कारणामुळे थांबवण्यात आली. त्याच्यानंतर दोनों बाजूला जो जनरल कंपार्टमेंट आहे, जो इंजिनच्या मागे असतो, त्या ठिकाणी दोनों बाजूला लोक बाहेर पडले आणि ज्यावेळी लोक बाहेर पडले तो अ, म्हणजे त्या बाजूला एक आपला माहिती आहे, जो पाचोरा आणि हे जो जळगावचे जो स्ट्रेच आहे त्या ठिकाणी हाय स्पीडमध्ये ट्रेन प्रवास करतात. तर त्या बाजूला ज्यावेळी ट्रेन अ, मध- मधून लोक बाहेर पडले तो काही अ, म्हणजे म्हणजे ट्रॅकवर अ, म्हणजे काही जण होते आणि त्या ठिकाणी ही घटना अपघातात्मक, अत्यंत अपघातात्मक दुःखद घटना घडली. याच्यामध्ये जो अ, मृत्यू आहे आणि ते इंजर्ड आहे त्यांच्याशी अ, संपर्क साधण्यात आलेला आहे. अकरा लोकांची मृत्यू आतापर्यंत झालेली आहे, त्याची प्राथमिक माहिती आहे. त्याच्याशिवाय चार लोक गंभीर जखमी आहेत, त्यांच्या औषध उपचार जळगावला चालू आहे. अकरा लोकांना मायनर इंजुरी आहे, त्याच्यामध्ये चार लोकांची ट्रीटमेंट या ठिकाणी चालू आहे आणि उर्वरित अ, पाच लोकांची ट्रीटमेंट अ, इतर हॉस्पिटलला चालू आहे. तर या गोष्टीबद्दल अ, आपण जो काही अ, जसे आपल्याला सेंट्रल रेल्वेचे जो कंट्रोल रूम आहे तिथून जो जसे आपल्याला माहिती मिळाली, आपण इमिडिएटली त्याच्यामध्ये आठ ॲम्ब्युलन्सेस त्या ठिकाणी डिस्पॅच केला. त्याच्याशिवाय अग्निशमनचं वाहन असेल, गॅस कटर्स असेल, पाणी पिण्याच्या पाणीची सुविधा असेल, या सगळ्या गोष्टी आपण इमिडिएटली त्या ठिकाणी डिस्पॅच केल्या. या डिस्पॅच झाल्यानंतर आपण प्रयत्न केला की कुठल्याही परिस्थितीमध्ये म्हणजे सगळे जो इंजर्ड आहे त्याला बेस्ट ट्रीटमेंट, जो गोल्डन आवर आपण म्हणतो ते बेस्ट ट्रीटमेंट त्याला मिळायला पाहिजे. तो या बेस्ट ट्रीटमेंट देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला. आणि आणि त्याच्यानंतर ऑलमोस्ट साडेसहापर्यंत त्या ठिकाणी जो बी परिस्थिती होती ते क्लिअर करण्यात आला. उपविभागीय अधिकारी जो आहे त्या ठिकाणी इन्सिडेंट कमांडर म्हणून त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती करण्यात आली आणि ते त्या जागेवर होते. आणि त्या ठिकाणी जो बी एमर्जन्सी रिस्पॉन्स आहे, ॲम्ब्युलन्सेस असेल, हे सगळे कॉर्डिनेशन असेल, त्यांनी पूर्णतः मदत त्या ठिकाणी करून या हे काम करण्यात आलं. रेल्वे विभागाकडून दोन त्यांचे जो रिलीफ व्हेकल्स असतो ते मनमाडकडून एक निघाली आणि भुसावळकडून एक निघाली आणि या पद्धतीमध्ये पूर्ण काम या ठिकाणी पूर्ण करण्यात आलं. आता ट्रेनचा जो म्हणजे जो स्पॉट आहे तिथून पूर्ण क्लिअर करून त्याच्यानंतर प्रांत अधिकारी तिथून बाहेर पडले. डिस्ट्रिक्ट लेवलवर कंट्रोल रूमची स्थापना करण्यात आली. विभिन्न मल्टी एजन्सी कॉर्डिनेशन जो आहे, पोलीस विभाग असतील, आपत्ती व्यवस्थापन असतील, रेल्वे असतील, अग्निशमन विभाग असतील, या सगळे विभागाचे हॉस्पिटल्स असतील, या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असतील, या सगळे विभागाला आपण ॲक्टिवेट केला आणि त्याच्यानंतर औषध उपचार आपण या ठिकाणी सुरू केला. सिव्हिल सर्जन आता यांना भेटणार आहे आणि पुढील काही निर्णय ते घेतील.
Thank you.
Sanjay Jadhav, C चोवीस तास, जळगाव.